परत एकदा तुमचं आमच्या लॉंग ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर mumbai ला आल्यावर वडापाव खाल्ल्याशिवाय तुम्ही जाणार नाही. तर आपण दाबलं स्वर्गाच्या गेटचं बटन, तर थोड्या वेळात स्वर्ग येणार आपल्यावरती आणि आपण हे अशी खटकन स्वर्गाचे गेट खोलणार चटकन आणि झापूक झुपूक एंट्री करणार पटकन. कसं कपिल म्हणाल तसं. चला तर मग आता हे बघा, बटन दाबलं ग्राउंड फ्लोअरचं खटकन आणि आपला कॅमेरे केलं आपल्याकडं पटकन. चला मग आता खालती एंट्री करणार आपण, खालती ग्राउंड फ्लोअरवर कटकन. आता मग काय नादच खुळा आपला. वडापाव खायचा म्हटल्यावर जा- यावंच लागते mumbai ला. हा मग mumbai ला आल्यावर वडापाव खाल्ल्याशिवाय जावं कसं. हे कणा कणा निघलो आपल्या वडापावच्या दिशेला. मग काय बघतोच काय, समोरच आपला रोडकाठीच आपलं घर आहे. मग चला कणा कणा कणा. तर हे हायवे रोड आहे माय, जरा सावकाश चालवून लागते कसं सेफ्टीसोबत. तर चला आपला कणा कणा निघला आणि आपल्या वडापावच्या दिशेला. कसं मंडळी, mumbai ला आल्यावर वडापाव खाणंच लागते. तर मस्त देसी स्टाईलमध्ये आपला आपल्या अंगावर मस्त रुमाल बिमाल घेतला आणि चाललो आपलं कणा कणा. हे बघा कटकन वडापाव दे म्हणलं चटकन एक वडापाव पटकन खाऊ दे आणि जाऊ दे दुसरीकडे आपल्याला काम होतं. तर घे बघा घेतला वडापाव आणि आपण खाऊ मस्त पटापट. तर वडापाव खाऊन मस्त एन्जॉय. हे नंतर आमच्या चिकूसाठी घेतली केळं, केळं घेतले आणि चट चट. आता कॅमेरामॅन आपण एकच असल्यामुळे आपल्याला एवढं सगळं करता येत नाही. तर हे बघा धावत पळत आलो आपण डीमार्टला. डीमार्टमध्ये आपल्याला घ्यायची ती बॅग. बॅग घेतल्यानंतर काय बॅग घ्यायचं तर बघू आज पब्लिकला दाखवूया डीमार्ट. आपलं डोंबिवली ईस्टला डीमार्ट आहे. तर आतमध्ये हे काय अब्बा बाबो इथं काय आहे माय, हे तर स्वर्गाची दुनिया आहे की. अरे बापा ग माय. तर हे घेतलं स्वर्गातून आपण बॅग आणि चला म्हटलं आपले स्वप्न काय नाही तिथं. तर चला मंडळी घेतली आपली बॅग आणि चाललो आपलं कुनू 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 घरी. तर हे रिक्षात आपल्या घरचा रस्ता पकडला, सन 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 आलो आपलं घर. हे आपलं इथं घर आहे रोडच्या बाजूलाच. आणि चला मग आता काय संपला आपला हा ब्लॉग इथेच. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्याला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बाय बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉग.